छान असे मऊ जाळीदार तव्याला न चिकटणारे धिरडे बनवायचे असेल तर ही recipe नक्की ट्राय करा. तुमचे धिरडे एकदम छान होतील. अर्धी वाटी साबुदाणा स्वच्छ असा धुवून घ्यायचा. त्यानंतर 1 वाटी भगर ही स्वच्छ अशी धुवून घ्यायची. जर अर्धा वाटी साबुदाणा घेतला तर 1 वाटी भगर घ्यायची, ह्याप्रमाणे माप करायचं. त्यानंतर भगर ही आपण स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. साबुदाणा आपण 2 ते 3 तास भिजवायचा आणि भगर आपण अर्धा तास भिजवली तरी खूप झाली. त्यानंतर आपण शेंगदाणे चांगले भाजून घेऊया. आता याच्यासाठी मीठ, मिरची आणि भाजलेले शेंगदाणे, पहिल्यांदा मीठ आणि मिरची बारीक करून घेऊया. त्यानंतर शेंगदाणे अशी ओबडधोबड बारीक करून घ्यायची. ते एका पॅनमध्ये काढून घ्यायची. त्यानंतर साबुदाणा जो की आपण 2 ते 3 तास हा भिजवलेला आहे तो मिक्सरमध्ये छान असा पाणी घालून बारीक करायचा, कारण तो मिक्सरला चिकटतो, त्यामुळे ते बारीक करून घ्यायचं छान असं. त्यानंतर आपण भगर बारीक करून घ्यायची. भगरीमध्ये पाणी अजिबात घालायचे नाही, कारण भगरीमध्ये ऑलरेडी ते पाणी शोषलेलं असतं, त्यामुळे भगरीमध्ये पाणी घालायची गरज पडत नाही. मस्त असं मिक्सरला बारीक करून घेऊया. सगळं मिश्रण आपण एक जीव करून घेऊया. चांगलं असं फेटावून घेऊया. एकत्र हे मिश्रण टाकल्यानंतर चांगलं फेटावून घ्यायचं. त्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करूया. थोडंसं पाणी ॲड करायचं, ते थोडंसं पातळ मिश्रण झालं पाहिजे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, असं मिश्रण आपण तयार करून घेऊया. आता आपण इथे शेंगदाण्याचं आपण झिरकं म्हणतो ते तयार करून घेऊया. मीठ, मिरची आणि शेंगदाणे, त्यामध्ये फक्त बारीक करताना पाणी घालायचं. नंतर एका पॅनमध्ये आपण तूप टाकून त्यामध्ये हे मिश्रण टाकायचं. आपलं शेंगदाण्याचे झिरकं म्हणता, शेंगदाण्याचं पिठलं म्हणा, हे तयार होतं आपल्याला छान असे भगरीच्या धिरड्याबरोबर खायला. चला तर मग परत आपण भगरीच्या धिरड्याकडे वळूया. हे आपलं मिश्रण छान तयार. आपण शक्यतो नॉनस्टिकचा तवा घेऊया. नॉनस्टिकच्या तव्यावर धिरडे बिलकुल चिटकत नाही. बाजूनी आपण तूप टाकून घेऊया आणि हे आपलं मिश्रण जे आहे ते टाकून घेऊन चांगलं असं उलथन्याने बाजूला घेऊया. असे छान असं गोल करून घेऊया. नॉनस्टिकचा तवा यूज केल्यामुळे धिरडे बिलकुल चिटकत नाही आणि तूप किंवा तुम्ही तेल वापरत असाल तर त्याचंही प्रमाण खूप कमी लागतं. चला, मस्तपैकी आपले धिरडे तयार झालेले आहे. मस्तपैकी पालथं करून घेऊया. बाजूनी छान असं तूप सोडून घेऊया. आपले गरमागरम भगरीचे मऊसूत जाळीदार धिरडे तयार.